नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. पुणे महानगर नियोजन समितीचे माजी सदस्य, माजी नगरसेवक आणि तळेगाव दाभाडे राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष संतोष मारुती भेगडे यांची समाज माध्यमांवर बदनामी केल्याप्रकरणी तळेगाव दाभाडे पोलीस ठाण्यात 6 जणांविरुद्ध अदाखलपत्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नारायण मालपोटे, अतुल मराठे, किशोर सावंत, अक्षय धामणकर, भरत येवले, प्रशांत अशोकराव जांभळे यांच्या विरोधात तळेगाव पोलीस ठाण्यात अदाखलपत्र गुन्ह्याची नोंद केली आहे. संतोष भेगडे यांनी या प्रकरणी पोलिसांकडे तक्रार केली होती. तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी नगरसेवक तसेच पुणे महानगर नियोजन समितीचे माजी सदस्य असलेले संतोष भेगडे राष्ट्रवादी काँग्रेसचे तळेगाव दाभाडे शहराध्यक्ष आहेत. तसेच बांधकाम व्यावसायिक असून ते बांधकाम साहित्य पुरवठादार आहेत. त्यांचा फोटो वापरून होय मी मलिदा गँगचा सभासद असा मजकूर समाज माध्यमांवर टाकून त्यांची बदनामी केल्याचे दिसून आले आहे. त्यावरून या 6 जणांविरोधात अदाखलपत्र गुन्हा नोंद केला आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.